काय काय लागतं ताई माहित नाही. चला या ठिकाणी या बायांना जाऊन विचारूया देवाला काय काय लागतं.
हॅलो हॅलो.
ओ बाई, ओ बाई, ओ बाई,
कोण आहे तिकडं?
अहो तिकडे नवा, इकडे मी येतो इकडे.
अरे बाबा कुठं आहे? दिसना पण झालाय.
ओ बाई, तुम्हाला मोठं बोललं की ऐकत नाही, हळूच बोललं की ऐकत नाही होय?
हो काय रे, बोल रे बाबा. नाही येते येते, बोल की बाबा, काय म्हणतोय?
बाई एक विचारू का तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
हा हा विचार रे बाबा. आम्हाला वे आम्हाला देवा म्हण, देव मामा म्हण.
हा देव बाबा नाडो देवा म्हणतो, चालेल ना वा?
काय रे? हा देवा म्हण. हा चालतंय की, बोल की.
बर देवा, पुणे जिल्ह्यातील वडपासरा गाव माझं.
हा बर.
चार गाणी देवाची छान छान झाली पाहिजे.
हा हो एक नंबर झाला पाहिजे बरं काय.
कार्यक्रम देवीचा आहे. हा गाणी देवाची झाली पाहिजे.
हो बरोबर.
देवा चालताना विचारतात, पाच वर्ष झाली माझ्या लग्नाला.
हा हो चालतंय, विचार रे बाबा. बर.
काय म्हणतो?
पाच वर्ष झाली तुझ्या लग्नाला.
पाच वर्ष झाली माझ्या लग्नाला, पण पोटाला अजून पोरबाळ नाही.
हा कुणाच्या?
हो बायकोला, बायकोला.
मला वाटलं तुला रायना झाले वाटत.
हो
काय झालं मग कसलं काय?
तसं नव देवा, मी भोळा बाबाला भक्त आहे.
बर.
चार गाणी देवाची ऐकवली, म्हणलो तुमची बर्डे आमच्या पण गावाला न्यायची.
हा बर.
हा बर देवा, देवाला जायचं आहे.
हा हा बोल ना. हो चालतंय की.
हा देवाला जाताना काय काय घ्यायचं?
हा जाताना वेळ दही भात आंबील घुगरी सगळं घ्यायचं देवाला.
हा हा आणि काय काय घ्यायचं?
हो देवाला जाताना दही भात आंबील घुगरी पुरणपोळी भाजी भाकरी सगळं घ्यायचं निवदाला.
होय बर देवा, ती गाण्यात काय काय दिसतंय म्हणायचं?
माझ्या वे माझ्या गळ्यात आहे की मणिमंगळसूत्र.
हा हा हो
हो काय झालं?
ती कोणाच्या नावचं आहे?
ते मालकाच्या नावचं, माझ्या मालकाच्या नावचं.
हा म्हणजे तुमचं पण नाव मालक आहे?
मालक आहेत की. हो आहेत की.
कुठं आहेत बरं?
उशीर गेले तिकडं, ते सावरिया गाड्याकडे गेले उशीर.
हा हा
उशीर मला म्हणले जाऊन तंबाखूची काही पुढे घेऊन येतो.
हा
अजून कार्यक्रम निम्म्यावर आला तर अजून आलेले नाहीत बघा.
नाहीत होय?
हो नाहीत आलेले अजून.
कुठे गेले ते मालक? जरा हाक मारा की ओळख करून घेतो.
मारू काय ओळख करून घ्यायचे तुम्हाला?
हा
बर बर बर. राजा, ए राजा, ए राजू, ए पिल्लू, ए ए राजा, ये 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 ये.
अरे हाड मावशी तेवढं कुत्र्याला हाक मारवत्या. हाड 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 हाड. हा तेच ते कुत्रा. हा ना, हाड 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 हाड.
ए राजा, ए
कुठं आले भाकरी खायला? हाड.
तुझ्या तोंडावर पडला डबा तुझ्या.
ओ
कुणाला हाड म्हणायला लागलाय?
कुत्र्याला.
आणि मी कुत्र्याला कशाला बोलवते?
मग तुम्ही राजा मान तसं कुत्र पुढं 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 पुढं. ती बघा आले आले.
अरे कुत्र्याला बोलवत नाही, माझ्या मालकाचं नाव आहे राजा.
हा
आम्ही लाडान त्याला पिल्लू बाबडे बोलवत्या, मी त्याला बोलवायला लागल्या. तुझी ओळख करून घ्यायचं ना.
नव लईच लाडाचा मालक दिसते या.
हा लईच लाडाचा, लईच प्रेमात आहे बघ.
होय
होय की.
ते काय तिकडे बघ, महिला मंडळ बसायला लागले.
मालकाचं नाव राजा, मी म्हणते कुत्र्याचं नाव राजा आहे वाटतं.
नाही नाही, मालकाचं नाव माझ्या राजा आहे.
नवा व्यसन करतात काय?
कधी कधी करतात माझ्या टेन्शन वर.
होय, मी आपला निर्व्यसन नाही बघा.
हा. मग तुला काय करून घेऊ काय बाबा?
अहो तसं नव, मालक जर तुमचं बाहेर गेलं, मालक जर म्हशीचं वैरण पण दारा काढायला गेलं, तुम्हाला कार्यक्रमाला यायचं झालं, मी तुम्हाला आणेन माझ्या गाडीवरनं.
मग कसं? हा. बर. हा. एवढं बाबा काय न्यायला आलाय?
तसं नव्हे, हा मला तुमची काळजी वाटते म्हणून म्हटलं हो.
मग कसं? बर.
हा हा
नाही बाबा, मालक असतात आमच्या, येत्यात जात्या सगळं गाठोडी वजोडी बरोबर घेऊन डोंगराला आम्ही जातोय सगळे सगळं.
नव्हे, साडी लईच भारी दिसते.
मालकाने घेतलं माझे.
होय, लईच लाड असं मला काय. साडीचं नाव सांगा की जरा, मला पण बायकोला घ्यायचे हो.
मला घेऊन चला.
कुठं
ए बाबा, चांगला लागलंय की कुठं?
न इथं दर्शनाला हो.
दर्शनाला तिथं देवी आहे की समोर.
मंदिर तिकडं आहे, मी म्हणते मंदिर इकडं अंधारात आहे वाटतं.
हा. मंदिर इकडं आहे.
होय
माझ्या साडीचं नाव आहे बाबा, मला घेऊन चला.
हा, असलं कंपनी कुठं आली आणि नव ती कोण आहे म्हणाय तुमची?
हा, होय की. हा, बहीण आहे माझी.
होय
होय की. हा.
नवय, मगापासून मला पाच सहा डोळं मारलं तिनं.
हा, तिनं असं होणार नाही.
हा मारलं बघा, आल्यापासून पाच सहा मावशी डोळं मारलं
मारलं का? बघू बरं.
बघा, मारला.
अहो, तिचा प्रॉब्लेम काय आहे माहितीये का?
हा
कार्यक्रमाला गेल्यावर आमच्या इथे काय झालं माहितीये का?
हा,
तिचा पोलिओ डोस चुकलाय, म्हणजे डोळ्यावाडी सारखी अशी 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 करत असते.
तिच्यापेक्षा तुम्हीच मारला आता दहा पंधरा डोळे.
अहो, तसं नाही, तुम्हाला दहावी सांगितलं तुम्हाला बिचारी कशी करते ते.
हा होय हा, द्या की जरा माईक, द्या की जरा हो.
बोला तुझ्याशी दोन मिनिटं.
तुम्ही माईक घेऊ नका जरा, तुमच्या बहिणीकडे द्या.
दमन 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 बोला, तिला सोसत नाही अलीकडं.
होय होय, बर द्या द्या.
आलं का?
देवा काय नाव काय म्हणला तुमचं?
काय म्हणताय? नाव कशाला पाहिजे?
बरं राहू दे, गाव सांगा.
लाडेगाव, मुक्काम पोस्ट लाडेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर हा हा, बर देवा, देवाला जायचंय, देवाला जाताना काय काय घ्यायचं काही सांगितलं नाही सा.
हा, देवाला देवाला घ्यायचं मटणाचं पेड.
हा ओ
काय झालं?
देवाला चालतं हे असलं.
काय
अहो ती तुमची बहीण काय म्हणते बघा की.
काय म्हणली?
मी कशाला सांगू, तुमच्या बहिणीला विचारा.
काय म्हणलीस ग?
त्यांनाच माहिती होतं काय म्हणलं.
काय झालं?
बहिणीचा पोलिओ डोस मी देऊ का ही डोस?
आपण नको.
हा
काय म्हणली ती सांगा मला, तुम्ही सांगा काय झालंय.
तसं नव्हे, मटणाचं पेढ म्हणते चालतंय का देवाला?
अगं बाई, आपल्या देवा की नाही लिंगायत वाण्याचा हाय.
हा
कुणाच्या लेंग्याचा?
अगं, लिंगाचा नाही, लिंगायत वाण्याचा बटनाचा आपला देव आहे.
बहिणीला ऐकू येत नाही वाटतं.
वसाटाचा काय देवाला चालत नाही.
खारा मासा.
ओ
सुकट बोंबील, अगं खारा मासा सुकट बोंबील असलं काही चालत नाही. सगळ्या शाकाहारी सगळं आपल्या देवाला चालतंय बघ.
बर देवा.
पुरणपोळी, आंबील, घुगरी.
नवय सांगा की देवाला निवदाला काय काय घ्यायचं?
हा. म्हणजे ते काय चालत नाही.
नाही चालत.
मग मी बोलत्या हांड्या हांड्या तीन हांडे.
हा. बर.
पहिल्या हांड्यात घेते हे जायला लावायला, दुसऱ्या हांड्यात घेते हे जायला फोडायला, आणि तिसऱ्या हांड्यात घेते हे जायला जाळायला.
हो. देवा मला इस्कटून इस्कटून सांगा, मला असलं कळत नाही.
काय म्हणजे तुला काय कळलं नाही?
अजिबात नाही.
पहिल्या हांड्यात लावायला म्हणजे अगरबत्ती कापूर, दुसऱ्या हांड्यात लावायला म्हणजे धायबातीचा नैवेद्य, आणि तिसऱ्या हांड्यात फोडायला म्हणजे नारळ.
हा. हा. बर. हा ते ना साडी काय मालकाने घेतली काय तुमचं?
हा. होय.
काही साडीचं नाव सांगा की मला.
पिंजरा.
पोपट कुठं आहे?
हे काय सगळं पोपडीच बसले तिथे.
तरच आल्यापासून शांत आले.
आले आले त्यांची पक्क कापड घेऊन जागेवर आहेत.
टोपीवाला मामा पण आहेत काय?
होय होय.
होय.
हा.
बरं देवा, ती कोण म्हणायची कडेला होती ती?
हा. माझ्या लग्नाच्या आधीची मुलगी आहे.
हा.
माझ्या लग्नाच्या आधीची मुलगी आहे.
मग तुमच्या आईचं लग्न झालं की नाही?
माझं नाव माझ्या आईचं बी झालं नाही.
हो.
काय?
आई कुठे आहे तुमची?
ती काय माझी आई,
कुठं आहे आई?
ती काय माझी आई आहे तिथं.
त्यांचं लग्न झालं नाही?
तिचं नाही झालं, तिच्या आईचं झालं नाही.
नाही.
नाही, आमचं लग्न कुणाचं झालं नाही.
बिना लग्न होतं काय म्हणायचं?
यो नवसाचा खेळ आहे बाळा. ती देवीले कार्य आहे.
बर.
कोणल्या झाडाला आग लावणारी, नराची नारी करणारी देवी आहे.
हा. नवय जरा तुमच्या पोरगीची ओळख करून दे की. ओळख असेल चांगली हो. हा.
बेटा आशा, जरा इकडे ये का बाई. आशा ये जरा समोर. हा,
अहो हे आहे काय म्हणायचं?
काय झालं?
अहो हे तर दोन्ही पण बोले चुकली हो. नाही माग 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 हो.
काय झालं?
अहो पोरगीला न्या तिकडे. मला बघा तसं पोरगी पुढे पुढे. ही कुठला कॅमेरा डान्स आहे म्हणायचं?
काय झालं?
ही असली पोरगी मला दाखवत आहे व्हय.
अहो
तुम्हीच म्हटला तुमच्या मुलगीला पुढे मोर बोलवा म्हणून.
तुमचा एक चुकला, हिचं चार चुकलं असतील होय.
आणि मग
नव्हे ही पोरगी मला पसंतच नाही.
हा मग
हा हा अजिबात नाही. दुसऱ्या पोरगीला बोला.
बर.
कसं आहे पोरगी कशी देखणी पान असावी. हा.
बेटा उषा ये का जरा बाळा. बाळा ये समोर जरा. बाळा ये समोर. उषा,
आता काय करावं?
अजून माझ्या दुधावर आहे ही, अजून लहान आहे की कुरमात, एवढं बावरू नका, लहान आहे की कुरमात.
लई चिकनी दिसते नवय.
हा हा बर.
बायको नसली तर चालेल, हिलाच सवलतीला नेणार. हा हा हा.
ए बाबा, आता भूल करू नकोस. एक आहे माझी ती.
अहो बायको काय करते माहिती आहे का?
हा काय करत्या?
सारखी शंका घेते माझ्या.
घेते वे?
हा.
काय म्हणत्या?
धनी कार्यक्रमाला जातायचा, इकडे तिकडे बघायचं, कुणाला डोळा मारायचा, कुणाला खुणवायचं, कुणाचा नंबर घ्यायचा.
हा हा अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे ह्या पण अवलादीच आहे तुम्ही.
तसं नव्हे,
मग कशी म्हणते बायको तुला?
बायको जर अंधारात बघितली तिथं पांढराकडे नुसतं दातच दिसते.
बर, होय काय?
हा
कुठल्या क्वीनचा कोर्स आणला बाबा?
इंदापूरचा, इंदापूरचा.
लांबचा आहे बाबा, सोलापूरचा.
होय.
हा बर,
हा नुसत्या दातावर ओळखते ही माझी बायको आहे म्हणून.
होय काय?
हा दोनच पुढे आले असे.
तरी पण बाबा तिला देवदर्शनाला घे.
संध्याकाळी संध्याकाळी पांढरा जाते.
हा हा
नव्हे, हिला नेतो की सौंदर्य, हिला घेणार नव्हे.
हिला बे नाही घेत, हिला नाही, हिला घेणार नाही बाबा.
अहो घेतो की हिला. सोळा वर्षाची पोरगी कशाला घरात ठेवताय?
काय तिला कुत्रा मांजर खात नाही बाबा.
हो का?
हा हा हा
हिची तिकीट काढतो, हिला साडी घेतो, तिथंच लग्न करतो, तिथंच पोरं बाळाचा सगळा विचार करतो.
काय घर जाळून घ्यायचंय का काय तुझं बाबा?
अहो बायकोला दिवस.
अरे अंगाला दिवस साडी टाकायचं.
अरे बाबा, आयुष्यभर जर काही करत बसला तर आयुष्य जर घालवलं तर हिला पोरबाळ होणार नाही.
हा हा का बरं होणार नाही?
अरे देवमामा हाय,
काय
देवमामा आहे काय पोरगी आहे बे?
मी म्हणतोय पोरी तिने चार डोळ मारलं, मी आठ डोळ मारलं.
अरे बाबा देवमामा आहे, देवमामा अजून माझ्या दुधावर हाय.
मी म्हणतोय पुरगीच आहे वाटतं, पण शे पोरगी दिसते की.
अहो तरी पोरगीच आहे माझी, माझ्यावरती गेली माझीच आहे.
होय, चांगलं असू द्या, असू द्या.
हा हा हो जायचंय.
नवा देवाला जायचंय. देवा पोटाला परवा झाला काय तर देवीला गादीला बसवणार तर बसवणार नाही.
हा हा बर चालतंय की.
हा नव अजून एक पोरगी होती नव, कुठं आहे जरा द्या की, कुठं आहे?
हा हा आई एक बोलवायला लागली की. बेटा बकुळा, ए बकुळा येतो बघ जरा.
चष्मा घालाय गेली.
आलं बघा हात्यार, सारखं असं हलतंय, सारखं असं डुलतंय, सारखं असं हलतंय, काय करायचं?
बकुळाला लई त्रास करतोय. काय करायचं?
हिला तर एक पण डोस दिलेला नाही.
नव हिला हिला नेणार सौंदतीला आता, हिलाच नेणार आता.
हा नेणार काय? हा
पुरगीला पुरगीला द्या माझ्याकडे.
बर.
होय, नाही नाही बायको नसल्यास झालं, पुरगी पाहिजे मला ही.
हा हा बर.
आय मला पाय.
काय कोण?
हा तिला मी आवडलं या,
काय काय डोसकं आपटून घेऊ का इथं?
मला पाय. आय मला पाय.
अगं अगं जरा दम, जरा माणसायची जरा जरा दम काढ, जरा दम, अगं जरा दम काढ पुरी.
त्रास व्हायला. आय
असं आहे.
तिला माझ्याकडे लावून द्या.
मला माझ्याकडे.
अहो हिला असं आहे बघा, तिला एक
आय
शी
मला पाहिजे.
बार काय अजून माग सर.
I, त्याने मला बारकायला पाहिजे.
काय बार काय अजून
अहो ती लई भारी डान्स करते या.
बारकाय का?
हा
आय, मला तो लाल लाल ड्रेसवाला पाहिजे.
काय? थांब जरा, जत्रा एवढी मोडून दे, बघू पुन्हा. थांब जरा.
नवय
हा आता आहे तिथं तर एक सुद्धा डोस झालेला नाही.
नाही.
ए बाबा, माझ्या आईचा जरा मुका आणखी, माझ्या आईचा मुका आणखी.
हा नको नको, तसलं नको, तसलं नको.
आहे का? ही धरली अशी ह्याच्यासाठी का धरली या?
हा असलं कसलं वळण लावलंय तुम्ही?
या अशी सारखी हात फिरते. काय करायचं, डोसच दिलेला नाही कार्यक्रमामुळे.
तुमचा डोस झालाय ना होय?
माझं सगळं फुल झालं.
तिले अवकाळ आहे,
आय, मला पाहिजे.
कुंच
अवकाळ आहे ती.
चष्मावालं
आय, तो ते मला पाहिजे. मिशीवाला, मिशीवाला.
चष्मावाला. बर बर,
अयो ती मामा होय,
बोल नको रे, बोल नको रे, जरा दम काढ, नाही तर वादडीला जाता. माग तर जा माग तिकडे.
म्हणून म्हणतोय माझ्या संग लग्न करा.
आणि म्हणजे तुझं पाकच घर जळलं जळलं.
होय,
काय राहील का रातकन त्याला घेऊन आलाय का काय बाबा? काय पूर्ण माझ्या भूल घातली पुरगी सारखी आई पाहिजे, आई पाहिजे, आई पाहिजे करायला लागल्या.
पण काय जरी म्हणला
आलं काय आवय.
मला पाहिजे. ए बाई, थांब.
देवा जायचं ना सौंदतीला बघा चला.
हा हो, जायचंय की. हा चला.
ए थांबा. काय ना मग. ए थांबा. सागर डोले, सुनील गावडे कुठे गेले?
हॅलो.
सागरराव कुठे गेले? सागर होय वा. सागर डोले, सुनील गावडे कुठे गेले? सागर, सुनील, ऐका बर का, तुमच्यासाठी खास डाव घेऊ का? वाकडी बाबाच्या दायरा पाला, वाकडी बाबाच्या दायरा पाला. सागरराव, माझा पहिला पती मेला, दुसरा तुलाच केला. सुनीलराव कुठे गेला? सुनीलराव
चला, अजून रंडा पौर्णिमा यायचे, चला.
थांबा की जरा. सुनीलराव कुठे गेला? सुनीलराव, करा की हात वरती. सुनीलराव, ऐका बर का, द्राक्षाच्या वेलीला नारळाचा वेढा, द्राक्षाच्या वेलीला नारळाचा वेढा. अहो सुनीलराव, मी तुमची मस आणि तुम्ही.